मुंबईतील मालाड परिसरात पतीने पत्नीचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. लग्न होऊनही पत्नी दुसऱ्या पु तरुणासोबत फिरण्याबरोबरच ती पतीकडून अधिक पैशांची मागणी करत असल्याचा राग मनात धरून पतीने पत्नीची हत्या केल्याने खळबळ उडाली आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. नितीन धोंडीराम जांभळे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून तो मालाड पूर्व येथील कासमबाग परिसरातील रहिवासी आहे. कोमल असे मृत महिलेचे नाव असून गेल्या काही दिवसापासून दोघांमध्ये वाद सुरू होते. मृत महिला व आरोपी नितीन यांनी दोन हजार अठरामध्ये लग्न केले होते, पण कुटुंबियांना लग्न मान्य नसल्यामुळे ते वेगळे राहत होते. कौटुंबिक नाराजी आणि पैशावरून त्यांच्यात सतत वाद होत होते. लग्नानंतर कोमल बाहेरगावी जायची. ती दुसऱ्या एका तरुणासोबत फिरू लागली. त्याचा एक खाजगी फोटो पती नितीनने व्हायरल केला होता. याबाबत कोमलने पतीविरुद्ध गुन्हाही नोंदवला होता. तसेच नितीन हा अनेकदा आपल्या पत्नीला आपल्यासोबत राहण्यासाठी बोलवत असे, मात्र ती त्याच्याकडे अधिक पैशांची मागणी करत होती. त्यामुळे तो संतप्त झाला होता. घटनेच्या दिवशी आरोपी नितीनने पीडित कोमलला त्याच्या कासमबाग येथील रामजी जोरगे चाळीत चाळीत चाळीतील घरी बोलवले. तेथे झालेल्या वादातून आरोपीने कोमलच्या मानेवर, पाठीवर व गळ्यावर चाकूने वार केले. तिला तात्काळ ड्रामा केअर सेंटर येथे नेण्यात आले, मात्र तिचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. घटनेनंतर नितीन स्वतः पोलीस ठाण्यात गेला. त्यानंतर पोलिसांना पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले व हत्येसाठी वापरलेला चाकूही जप्त केला. कोमलच्या आईला आजूबाजूच्या लोकांनी तक्रार केल्यानंतर ही बाब समजली, तेव्हा कोमलच्या आईच्या तक्रारीनंतर दिंडोशी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. आज त्याला न्यायालयात हजर केले असता या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.